Valvan रेसिपीमधली आपण साबुदाण्याची कलरफुल अशी पापडी बनवूया. करायला खूप सोपी आणि दिसायला एकदम सुंदर अशी कलरफुल असल्यामुळे मुलंही खूप आवडीने खातील. उपवासाला चालणारी अशी ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. सर्वात आधी आपण एका बाउलमध्ये साबुदाणा घेऊया. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्हाला किती प्रमाणात बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही साबुदाणा घेऊ शकता. आणि हा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यामधलं पाणी काढून टाकूया. आता धुवून झालेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, म्हणजे आतपर्यंत मीठ मुरतं. आणि पाणी टाकूया आणि मिक्स करून घेऊया. 1 इंच पाणी वरती राहील असं पाणी टाकायचं आहे. आणि यावरती आपण 2 तासासाठी झाकण ठेवूया किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही भिजत टाकू शकता. आणि 2 तासानंतर आपण झाकण उघडून पाहूया साबुदाणा भिजला आहे का नाही ते. एकदम मऊ असा भिजला पाहिजे, मस्त भिजलेला आहे. आता आपण थोडा थोडा काढून घेऊया. तुम्हाला किती कलरमध्ये बनवायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता कलर. आता एका भांड्यामध्ये थोडंसं काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कलर टाकूया. तुम्हाला किती कलर टाकायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्या, म्हणजे सोपं पडेल तुम्हाला कलर टाकायला. आणि फूड कलर घ्यायचा आहे, तुमच्याकडे पावडर कलर असेल तर तो तुम्ही घेऊ शकता किंवा एखादा लिक्विड कलर. 4 भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे मी केकचा कलर आहे माझ्याकडे तो घेतलेला आहे. तुमच्याकडे असा पावडर कलर असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे असा केकचा कलर होता, लिक्विड कलर तो घेतलेला आहे. येलो कलर थोडंसं टाकलेला आहे यामध्ये. आणि मिक्स होत नसेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि नंतर मिक्स करायचं. आणि पाणी जास्तही टाकायचं नाही, फक्त 1 किंवा 2 चमचा पाणी टाकायचं आहे, म्हणजे छान याच्यामध्ये मिक्स होतो कलर. 1 चमचा टाकलेला आहे फक्त मी. आणि पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता कलर मस्त मिक्स होत आहे यामध्ये. आणि हा कलर आता तयार झालेला आहे आपला. पाहू शकता तुम्ही, चमच्याने मिक्स होत नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. आता हा साईडला ठेवून देऊया आणि दुसरा सुद्धा आपण आता कलर तयार करून घेऊया. आता ग्रीन कलर घेतलेला आहे मी, तो यामध्ये टाकून घेऊया.
हा सुद्धा.
आता सेम पद्धतीने आपल्याला मिक्स करायचा आहे. मिक्स होत नसेल तर थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं एकजीव करायचा यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता थोडंसं डार्क कलर आलेला आहे याला. आणि राहिलेला कलरसुद्धा मी असाच करून घेणार आहे. पावडर कलरसुद्धा यामध्ये पावडर कलर टाकलेला, थोडासा लाल कलर घेतलेला आहे हा. आणि हाताने मिक्स करते म्हणजे लवकर यामध्ये मिक्स होतो. अशा पद्धतीने आता हा कलरसुद्धा तयार झालेला आणि राहिलेला कलरसुद्धा मी याच प्रकारे तयार करून घेणार आहे. बाकी राहिलेला कलरसुद्धा मी याच प्रकारे मिक्स करून घेणार आहे. तुमच्या आवडीचे तुम्ही कुठलेही कलर आणि किती कलरच्या बनवू शकता. खूप छान दिसतात आणि खायलाही मस्त टेस्टी लागतात मंडळी. आता सर्व कलर आपण यामध्ये मिक्स करून घेतलेले. आता इकडे साईडला एका ताटाला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये अशा बांगड्या ठेवायच्या आहे, म्हणजे आकार गोल येतो. आणि पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने ठेवायच्या आहे सर्व बांगड्या. आणि अगदी थोडंसं हात पुसायचा आहे तेलाचा, जास्त नाही आहे. आणि तुम्हाला किती जाड किंवा पातळ बनवायची त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये साबुदाणा टाकू शकता. अशा पद्धतीने टाकून आणि नंतर अशी बांगडी काढून घ्यायची आहे. आणि तुम्ही मिक्स कलरसुद्धा यामध्ये टाकू शकता. जेव्हा तुम्हाला प्रवासामध्ये जायचं असतं तेव्हासुद्धा तुम्ही हे तळून नेऊ शकता सोबत. बाहेरचं खाण्यापेक्षा मस्त घरचं टेस्टी तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता उपवासाला. आणि असंही मुलं खूप आवडीने खातील स्नॅक्स म्हणून.
आणि तुम्हाला बांगड्या काढूनसुद्धा दाखवते मी कशा काढायच्या आहे ते, इझिली निघतात. आणि पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे बांगडी काढून घ्यायची आहे दोन बोटाने. आणि colorful कशी बनवायची ते सुद्धा तुम्हाला सांगते मी. थोडा थोडा साबुदाणा टाकायचा आहे. तुम्ही दोन कलरची सुद्धा तयार करू शकता किंवा तुम्ही व्हाईट ठेवला असेल थोडासा साईडला तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, तो सुद्धा छान दिसतो. आता यावरची बांगडी अशा पद्धतीने दोन बोटाने अलादी काढून घ्यायची आहे, इझिली निघते. आणि पुन्हा असे दुसऱ्या ठिकाणी ठेवून त्याची पापडी तयार करून घ्यायची आहे. संपूर्ण पापड्या आपल्या तयार झालेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे कढईमध्ये पाणी मी ठेवलं वाफवायला, तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि यावरती हे ताट ठेवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी 5 ते 7 मिनिटात आपली ही पापडी तयार होते. यावरती झाकण ठेवूया आणि लो फ्लेमवर आपल्याला ही पापडी वाफवून घ्यायची आहे. आणि 7 मिनिटे झालेली आहे, आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता मस्त आपली वाफवली गेलेली आहे. साबुदाणा तुम्ही पाहू शकता एकमेकाला चिटकलेला आहे, म्हणजे आपली मस्त अशी वाफवलेली आहे. आता ही काढून घेऊया आपण. असं एखादं उलथनं किंवा सराटा घ्यायचा आहे, असं आमच्या इकडे सराटा म्हणतात. आणि पाहू शकता तुम्ही इझिली निघलेली आहे, अजिबात तुटलेली नाही आहे. आणि अशा सर्व मी काढून घेते आहे. दुसरीसुद्धा तुम्हाला मी काढून दाखवते अशा पद्धतीने. आणि आता इकडे मी सूप घेतलेला आहे, त्यामध्ये मी वाळवायला टाकणार आहे. तुम्ही एखाद्या ताटामध्ये किंवा एखाद्या कॉटनच्या कापडावर सुद्धा ठेवू शकता किंवा एखादं प्लास्टिक असेल त्यावरती सुद्धा तुम्ही टाकू शकता वाळवायला. अशा पद्धतीने सर्व मी टाकून घेते आहे. माझ्याकडे सूप होतं म्हणून मी त्यामध्ये टाकते. आणि सर्व पापड्या अशाच आपल्याला टाकून घ्यायच्या आहे आणि 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहे. ह्या colorful पापड्या खूप छान दिसतात आणि करायलासुद्धा सोप्या आहेत आणि वेळसुद्धा कमी लागतो. आता पाहू शकता तुम्ही 2 दिवसानंतर मस्त अशा वाळल्या गेलेल्या आहे या पापड्या आपल्या. आणि आता आपण ह्या काढून घेऊया आणि तळूनसुद्धा तुम्हाला मी दाखवते. एका ताटामध्ये मी काढून घेतलेले आहे. ऊन कमी असेल तर 3 दिवस लागतील आणि कडकडीत उन्हामध्ये 2 दिवसात मस्त आरामात वाळतात. आता इकडे तेलसुद्धा छान असं गरम झालेलं, त्यामध्ये आपण तळून घेऊया. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. खूप थंड जर तेल असेल तर त्या छान फुलणार नाही आणि गरम असेल तर त्याचा कलर चेंज होईल, काळपट येतील. पाहू शकता तुम्ही किती छान असे फुललेले आहे या. मी थोड्या पातळ केलेल्या आहे त्यामुळे अशा दिसत आहे या. तुम्ही जाड केल्या तर मस्त अजिबात मध्ये गॅप दिसणार नाही. आणि संपूर्ण अशाच पापड्या मी तळून घेते आहे. आता टिश्यूवरती आपण या काढून घेऊया, एकदम खमंग लागतात. सर्व आपल्या पापड्या आता या तळून झालेल्या आहे, एका डिशमध्ये मी काढून घेतलेल्या आहे. मंडळी, तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कुस्करून दाखवते मी किती खुसखुशीत अशी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही सुद्धा करून बघा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.